स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
कुंवरबाव उत्कर्ष नगर येथील रहिवासी असलेल्या संजय जगन्नाथ वर्तक यांच्या घरी सलग सतराव्या वर्षी पर्यावरणपूरक गणपती बाप्पा साकारण्यात आलाय. यावर्षी वर्तक कुटुंबियांनी शासकीय शालेय इमारतींची असलेली दुरवस्था देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न केला. या शाळा दुरुस्तीसाठी आवाहन या देखाव्याच्या माध्यमातून करण्यात आलंय. संजय जगन्नाथ वर्तक हे गेल्या सतरा वर्षांपासून काथ्या, सुंभ, कागद, पुठ्ठे आदी पर्यावरण पूरक वस्तूंचा अतिशय कल्पकतेनं वापर करत गणपती साकारत आहेत. त्याचबरोबर देखाव्याच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचाही वर्तक कुटुंबियांचा नेहमीच प्रयत्न असतो. यावर्षी वर्तक कुटुंबियांनी शासकीय शालेय इमारतींची जीर्ण झालेली अवस्था आणि त्यांच्या दुरुस्तीची नितांत गरज या विषयावर यावर्षीचा देखावा साकारलाय. गणेशोत्सवात गणपती बाप्पाच्या चरणी कोटींचं दान करणाऱ्या गणेश भक्तांना शाळेच्या दुरुस्तीसाठी दान करण्याचं आवाहन करण्याचा प्रयत्न केलाय. या जागृतीसाठी यावर्षी शालेय इमारतींचे दुरुस्तीचं आवाहन करणारा बाप्पांचा देखावा साकारलाय. देखाव्यात एक विद्यार्थी आपल्या शाळेच्या दुरुस्तीसाठी प्रार्थना करतोय आणि त्याच्या प्रार्थनेला प्रसन्न होऊन बाप्पा प्रकट होताना दिसतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.